नमस्कार अ, दर्शको, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. गाव रांजणी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथील ही केशर आंब्याची बाग आहे. तुम्हाला विश्वास बसणार नाही, ह्या बागेचं वय फक्त आणि फक्त साडेतीन ते पावणे चार वर्ष आहे. बरोबर आहे साहेब?
बरोबर.
तर अ, साहेब थोडा तुमचा परिचय द्या.
मी साहेबराव तुकाराम घाडगे, रांजणी, तालुका पंढरपूर.
हम्म,
ही झाडं सा साडेतीन ते पावणे चार वर्षाचं वय आहे.
हम्म,
ते अं, पूर्ण अं, झाडं लागवडीच्या तयारीपासून ते आत्तापर्यंत अं, संग्राम मानेसाहेब अं, यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची बाग आम्ही अं, जोपासतो आहे.
हम्म,
आणि अं, माझी एक साठ पासष्ट झाडं आहेत गेले अं, सतरा ते अठरा वर्षाची.
हम्म.
अं, तेव्हापासून मी ह्याच्यामध्ये आहे, पण मी शासकीय कर्मचारी असल्यामुळं मी जास्त लक्ष दिलं नव्हतं. शेती माझी भरपूर आहे, पण ते आपलं घराच्या कडेनी अं, हे करायसाठी अं, तुमचे फार्म हाऊस टाईप करण्यासाठी आणि सावली, दुसरं गोष्ट सावलीसाठी.
फार्म हाऊस आहे. हम्म,
पण ते लावताना मी केशर आंब्याचीच झाडं लावली होती आणि ते लावले असताना मला हळूहळू हळू त्या उत्पन्नाचा थोडा सोर्स मिळत गेला आणि त्याचं महत्व मला माहित नव्हतं.
हम्म, हम्म,
केशर झाडाचं आणि आंब्याचं महत्व माहित नव्हतं. मी ह्याला होतो, कोल्हापूर जिल्ह्यात मी सर्व्हिसला होतो.
हम्म,
आणि पुढं आमच्या शेजाऱ्यांनी मला म- हे केलं की विचारलं, एवढं आंबं लागतात काय करतात? तर ते तर मी म्हणलो नाही, वाटून टाकतो असं, म्हणजे कोणी येईल त्यांना मित्रांना वाटून टाकतो. मी बाहेर असल्यामुळे मला विक्रीचं माहित नव्हतं, मार्केटला हा आंबा विक्री केला जातो.
हम्म,
त्यानंतर त्यांनी सांगितल्यानंतर तिथून मी विक्री चालू केली. माझी साठ झाडं आहे माझ्या फार्म म्हणजे घराच्या शेजारी, आणि त्याचं मला उत्पन्न तिथून तीन लाख, चार लाख, पाच लाख, आता ह्या वर्षी माझं साडेचार लाख रुपये उत्पन्न झालं साठ झाडात फक्त.
हम्म, हम्म. ते अ, साठ झाडांचं एरिया किती आहे, म्हणजे किती क्षेत्रावरती तुम्ही ती अठरा वर्षापूर्वी आंब्याची बाग लावली होती?
अं, त्याची लागवड पंधरा बाय पंधरा वरती आहे.
हा,
त्याची लागवड जी आहे ती पंधरा बाय पंधरावर आहे आणि त्याची कुठलंही झाड त्यातलं गेलं नाही, म्हणजे एवढी मी चांगल्या पद्धतीनं त्याचा सा- काळजी घेतलेली आहे.
काळजी घेतली. बर.
त्याचे चार लाख रुपये झाले. आणि आता हे माने साहेबांनी गेल्या चार वर्षापासून आमची अं, ओळख झाली, त्यातून मग मला त्यांनी आंब्याची बाग अं, त्या बाबतीत माहिती दिली. मग मी ते लागवडीचं माझ्या डोक्यात आल्यानंतर त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे पंधरा बाय दहा वर मी लागण केलेली आहे.
हम्म,
आता हे झाडं ह्या वर्षी एक तीन लाख रुपये उत्पन्न झालं, म्हणजे पहिलंच फळ आहे.
हम्म.
माझी थोडं तयारी हुकली ह्या वर्षी. मी अं, थोडं माझं ऍक्सिडेंट झाल्यामुळं मी शेतामध्ये त्या अं, ल- लक्ष देता आलं नाही आणि थोडं दुर्लक्ष झालं, तरी पण माझी तीन लाख रुपये ह्या बारक्या झाडामध्ये झाले.
लक्ष देता आलं नाही किंवा हम्म, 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 हम्म,
आता ही माझी एक दोन एकर आहे, पलीकडे एक दोन एकर ते तीन वर्षाचे आहे, ते साडेतीन वर्षाचे आहे, ते अं, दीड अं, दोन एकर आहे. अशी चार एकर माझी आंब्याची बाग आहे. तर मी प्रत्येक वर्षी आणि अं, म- वेळोवेळी माने साहेबांचं मार्गदर्शन घेतो आणि त्यांच्या सल्ल्यानुसारच मी अ, छाटणी असेल, औषध असतील, फवारणी असतील, त्याप्रमाणे मी घेतो. आणि मला त्यांच्या मार्गदर्शनामुळं माझ्या आंब्याचं म्हणजे माझा आंब्याच्या उत्पन्नापासून चांगला फायदा होतो.
साहेब, मार्गदर्शनाची गरज आहे का बा म्हणजे आंबा बागायसाठी?
खूप खूप आहे, खूप मार्गदर्शनाची गरज आहे. आणि ही छाटणी करत असताना हे कुणी कसं पण करतंय, पण जे ह्यांची जी टीम आहे हे खूप म्हणजे एक्सपर्ट आहे छाटणीच्या बाबतीत. मी किती आमच्या शेजारी गावामध्ये छाटायला येतात, त्यांचे ते छाटणीचे मला ते त्यांनी छाटले तर ते त्या वर्षी ते आंब्याला बरोबर उत्पन्नावर परिणाम होतो. पण मी प्रत्येक वर्षी ह्यांच्याकडूनच छाटतो, मला एकही वर्ष असं फेल नाही सीझनच्या बाबतीत किंवा माझं नुकसान नाही.
त्याचं रहस्य काय आहे साहेब? म्हणजे आपल्या टीम मार्फतच कटिंग केल्यानंतर उत्पादन येतं किंवा इतर लोक पण कटिंगच करतात, कातर तर सगळेच वापरतात, तरी पण आपल्या बागेमध्ये आंबा लव काय येतो, कारण काय येतं?
हो बरोबर, हो हो बरोबर.
म्हणजे छाटणीविषयी थोडंसं लोकांना मार्गदर्शन करा की छाटणी कशी असावी, कारण की अठरा वर्षाचा तुमचा अनुभव, त्या अनुभवाचे बोल सांगा, कारण की आपल्याला हे काही मार्केटिंग करायचं नाहीये.
छाट छाटणी हो अगदी बरोबर आहे. हो हो नाही नाही नाही
तर छाटणीच्या नावाखाली झाडांची कत्तल करायला चालू आहे, ज्या ठिकाणी आपली टीम वेळेअभावी पोचत नाही.
हो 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 तसंच होतंय. आता कसं होतंय, प्रत्येक शेतकरी नवीन नवीन आहे, म्हणजे त्यांना माहित नाही.
हम्म हम्म हम्म
आता मी अठरा वर्षाच्या अनुभवातनं मी माझी तुमची चार ते पाच वर्षाच्या दरम्यान भेट झाली.
हम्म
भेट झाल्यानंतर मला त्याचं मला तुमचं नॉलेज आहे ते मला आवडलं आणि माझं कधी लॉसच झालं नाही.
आवडलं. हम्म
आता आमच्या बागाच्या शेजारी दुसऱ्या बागा आहेत, ते वेगळ्या वेगळ्या टीमकडून हे करतात, छाटणी करतात, तर त्यांचं कधी उत्पन्न कमी येत आहे, कधी फेल पण जात आहे.
हम्म
हे जी काडी आहे, काडी तयार आहे का नाही, काडी तयार असेल तर तिला छाटायला नाही पाहिजे आहे, त्याचं ते नॉलेज पाहिजे आहे.
हम्म हम्म
हे काय करतात बाकीचे लोक सरसंगट मारतात. आता हे जे आहे हे आता काडी तयार आहे, ह्याला छाटलं नाही ह्याने, मग हे बरोबर आहे.
हा हम्म
जिथं गर्दी झाली आहे, जिथं सूर्यप्रकाश येत नाही अशा ठिकाणचं हे फक्त आतमध्ये मोकळं करतात, असं सरसंगट छाटत नाहीत.
हम्म
का आता ही काडी तयार आहे तर आपल्याला पुढच्या वर्षी फळ देणारी काडी आहे. त्याच्यामुळे हे ह्यांचं नॉलेज आहे ते इतर मला कुठल्याही टीमकडे वाटलं नाही.
हा
बऱ्याच ठिकाणच्या टीम आहेत आंबे छाटणी करायला, परंतु ह्यांची टीम आहे ती एकदम म्हणजे परफेक्ट टीम आहे.
हम्म
आंब्या छाटणीच्या बाबतीत मी ह्यांना म्हणजे आपल्या जिल्ह्यात तर कोणी नाही, सोलापूर जिल्ह्याचं तर मी सांगतो, मी बऱ्याच आता माझ्या संपर्कात आहेत आंबे आंबा पिकवणारे बागायतदार. पण मग ते आता मी ज्यांना ज्यांना सांगितलं त्यांनी ह्यांचं मार्गदर्शन घ्यायला चालू केलं आणि खरोखर त्यांचा फायदा झाला त्याच्यामध्ये.
हम्म बरोबर आहे. आणि एकमेकाच्या विचारानं सर्व शेतकऱ्यांनी जर चाललं तर चांगला फायदा होतोय.
हो हो. हो अगदी अगदी बरोबर.
तर छाटणीच्या नावाखाली आता हे मोठमोठ्या फांद्या काढल्यात, ही विरणी केलेली आहे, अनावश्यक फांद्यांची गर्दी आहे.
हो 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 अगदी बरोबर.
तर छाटणीच्या नावाखाली अशा प्रकारची स्टिक, ही जी काडी तयार आहे ना, तर ही छाटणी करणारे कामगार स्टिक पाडतात आणि याच्यावरती हा आता मला सांगा, जून महिन्यामध्ये आपण ही छाटणी घेतोय, एक जुलै ते पंधरा जुलै दरम्यान आपण ह्याला पॅक्लिब्युट्राझोल म्हणजेच कल्टार वापरणार आहे.
हो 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 पाडतात पाडतात आणि त्याचं नुकसान शेतकऱ्याचं होतंय, त्या झाड पुढं येत नाही व्यवस्थित. हो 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 हो
तर मग ही छाटणी केलेली फांद्या निघायच्या कधी, मॅच्युअर व्हायच्या कधी, आणि ती काडी परिपक्वता तर लवकर लवकर नाही झाली, हा वेळ निघून जाते.
हो हो वेळ वेळ जाते, वेळ जाते ना त्याच्यामध्ये. आता हे तयार आहे तर हे तयारच राहते असं, आणि बरोबर ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये ह्याला मोहर येतोय.
हम्म तयार काडी आहे त्या फांद्यांना आपण गर्भधारणा करून कल्टार देऊन पुढच्या वर्षी लवकर उत्पादनासाठी
बर.
हो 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 अगदी अगदी बरोबर.
आपल्याला ही काडी गरजेची आहे.
हं.
पण चुकीच्या मार्गदर्शनामुळे शेतकऱ्यांना अंदाजी अंदाजी शेती करतात शेतकरी बरेच
हं.
हो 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 हो
लोक युट्यूबवर बघून. आता युट्यूबवर आपले बरेच व्हिडिओ आहेत की छाटणी केलेली आहे, पण छाटणी ती कधी केलेली आहे, ती झाड वाढवायची छाटणी का फळ छाटणी का उत्पादनाची छाटणी हे समजत नाहीये.
आहेत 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 बरोबर. हो हो हे समजत नाही, नवीन लोकांना समजतच नाही.
मोबाईलवरती व्हिडिओ बघतात, मोबाईलवरती नंबर घेतात आणि कटा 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 कटिंग करून सगळी झाडं खाली पडतात.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
तर या ठिकाणी तुम्ही पाठीमागं बघत असाल तर तुम्ही झाडांची छाटणी तुम्हाला केलेली दिसतच नाहीये, तर ही फक्त विरणी.
हो हो हो. माझा अठरा वर्षाच्या अठरा वर्षाच्या माझ्या एक्सपिरियन्स मध्ये अनुभवातनं हे तुमचं जे काम आहे की मला कुठल्याही अं, ह्याच्याकडून अं, तुमच्या म, ह्या टीम कडून मिळालंच नाही.
हम्म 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 हम्म
आणि मला छाटणी पण मी कधी केलं नव्हतं.
बरोबर.
तुमचं माझं ज्या वेळेला ओळख झाली, मला हे समजलं तुम्ही आंब्याचं पूर्ण मार्गदर्शन करताय, छाटणी करताय, विरणी करताय.
हम्म हम्म
माझी सुरुवात झाली चांगली ती आजपर्यंत तर मला म्हणजे माने संग्राम माने साहेबांचा अनुभव खूप चांगला आलेला आहे.
हा, चांगला आणि वाईट बरेच लोकांच्या बागा कन्सल्टन्सीमध्ये असल्यामुळं चांगला आणि वाईट अनुभव मी प्रत्येक शेतकऱ्यांना वेळोवेळी त्यांच्या बांधावरती जाऊन मार्गदर्शन करतोय.
हा, हो हो, असल्यामुळं हा ही महत्वाचं आहे. अगदी अगदी बरोबर आहे. हो, अगदी बरोबर.
तर साहेबांची ही अठरा वर्षाची जी पाठीमागची जी बाग आहे तर त्या बागेला आपण ह्या वर्षी पूर्ण रिकट मारून पुढच्या वर्षी त्या बागेला एक अख्खा वर्ष फेल घालवून त्या झाडांना हातानं फळं तोडता येते, ह्या झाडासारखं त्यांना लाईफ फिरून एकदा नव्यानं सुरुवात करायची आहे.
हे पाठीमागं अठरा वर्षाची माझी एक एकर बाग आहे. बरोबर.
तर त्या बागेची रिकटिंग छाटणी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर साहेबांना मला सांगा साहेब, मी आंब्याची बाग लागवड करायचा निर्णय का घेतला?
हे बाकीच्या पिकापेक्षा मला हे हे वाटलं म्हणजे अं, सु- सोयीचं वाटलं, खर्च कमी, त्याची मेहनत कमी आणि मेंटेनन्स कमी सगळ्या गोष्टीनं.
हम्म हम्म हम्म
आणि त्याचं उत्पन्न कमी नाही, तुमच्या ऊसापेक्षा जास्त आहे, डाळिंबीपेक्षा जास्त आहे.
हम्म
म्हणजे म- मी स्वतः काढलेलं ते सांगतो, डाळिंबीला खूप त्रास आहे.
हम्म
अं, त्याच्या कधी कधी तेले येतो, बरेच त्याचे प्रॉब्लेम निर्माण होतात. निसर्गाचं हे लहरी निसर्ग झालेला आहे, त्याच्यामुळं सगळे अडचणी निर्माण होतात.
हम्म हम्म
बाकीच्या पिकापेक्षा मला आंबा पीक हे इतकं चांगलं वाटलं. आता मी साडेचार एकर आंबा केलाय.
हम्म
म्हणजे अं, मी आता नोकरीला असताना पण, मी आता ह्या एकतीस मेला रिटायर झालो, पण मी चार पाच वर्षापासून सर्व्हिसमध्ये असताना पण हे डेव्हलप केलं.
हम्म
म्हणजे मला चांगलं वाटलं म्हणून मी साडेचार एकर आंबा आज डेव्हलप करून ठेवला.
हम्म म्हणजे
आणि अं, त्याचं उत्पन्न मला खूप चांगलं वाटलं.
हम्म बरं, आता एवढी साडेचार एकर आंब्याची बाग आहे तर याला किती माणसं तुमच्या शेतामध्ये कामाला आहेत?
खर्च कमी आणि उत्पन्न चांगलं आहे. काय नाही, मी ब- फक्त खुरपायला बाया लावतो, मी तणनाशक वापरत नाहीये.
हम्म
मी खुरपायला बाया लावतो, रोटरतो मधनं, आणि वेळोवेळी काय म- म- रासायनिक डोस देतो मिसळचे, अं, गावखात, ऑर्गॅनिक, सेंद्रिय, पुन्हा शेणखत घालतो, त्याच्यावरती सगळं माझं आहे.
रासायनिक, ऑर्गेनिक, सेंद्रिय, हा बस. म्हणजे आंब्याच्या बागेला जास्त मजुरांची संख्या किंवा शेतकऱ्यांना कसं मजुरांच्या मागं लागायची आज गरज पडलेली आहे, पण आंबा बागेमध्ये कमी मजुरावरती कधीतरी कुठल्या गोष्टी महिन्या दोन महिन्यातनं करायच्या असतील, त्यामुळे एखाद्या वेळेस लेबर लावली तर ती बाग सहजासहजी आपली उत्पादनामध्ये येते.
नाही नाही, खूप कमी आहे. गरज गरज पडलेली आहे अगदी. हो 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 हो.
त्यामुळे कमी माणसामध्ये जर शेती करायची असेल तर आंब्याची शेती ही फायद्याची शेती ठरू शकते.
फायदे शंभर टक्के फायदे. मला आलेला अनुभव आहे.
हा हम्म हम्म
माझी इथं बारा एकर शेती आहे, त्यातनं आता मी हळूहळू सगळीच बाग करणार आहे. आता मी निवांत झालोय.
हम्म
मी अं, माझं म, अं, वयानुसार मी रिटायर झालोय शासकीय नोकरीतून, तर आता मी हळूहळू वाढवणार आहे. आता माझी आहे, पण आता ह्या वर्षीपासून अजून मी परत लागवड पुढे करणार आहे ज्यादा.
हम्म हम्म म्हणजे तुम्हाला इतर फळपिकांपेक्षा द्राक्ष, डाळिंब, उडीद, सोयाबीन, तूर, तूर, मटकी किंवा तरकारी पिकं त्याच्यापेक्षा आंब्याची बाग तुम्हाला एकदम उत्कृष्ट वाटते उत्पादनासाठी.
मी- खूप चांगलं. सगळ्यापेक्षा मी उत- उत- उत्पादनासाठी फार उत्कृष्ट आहे आणि याचा खर्च कमी आहे, लेबरचा खर्च कमी आहे, तुमच्या फवारणीचा खर्च कमी आहे आणि नॅचरल असल्यासारखं आहे.
हम्म. खर्च कमी. हम्म.
फक्त आपण एक लक्ष द्यायचं म्हणून ठराविक त्याला बेसल डोस देणे, शेणखत घालणे, कीटकनाशक आणि बुरशीनाशक काय ठराविक फवारणी त्या, ह्याच्यापेक्षा दुसरं काय सुद्धा नाही.
हम्म. बरोबर. हम्म.
म्हणजे मला आलेला म्हणजे मी करतो ह्यात तर मी अगदी परफेक्ट झालेलो आहे.
बरोबर आहे.
उत्पन्नाच्या बाबतीत मला समाधानकारक उत्पन्न आहे.
हा.
मी आता ह्याचं एकरामध्ये नाही म्हणलं तर आता माझी ते अठरा वर्षी झाड आहे, ती सा साठच झाड आहे ती.
हम्म.
मी चार लाख साडेचार लाख प्रत्येक वर्षी त्याचं उत्पन्न घेतो.
आणि त्याचं क्षेत्र किती आहे त्या साठ झाडांचं?
साठ झाडाचं एक एक एकर आहे.
म्हणजे घर, फार्म हाऊस आणि ती साठ झाडं.
हा, सगळं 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 सगळं.
साठ झाडामध्ये चार साडेचार लाखाचं उत्पादन.
आणि त्याच्यामध्ये अजून दुसरी आहे ती म्हणजे मिक्स झाड आहे ती त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये सीताफळ आहे, पेरू आहे, चक्कू आहे आणि साठ हा सगळी झाडं मिक्स आहेत आणि त्याच्यामध्ये साठ झाडं फक्त आंब्याची केशर आहे.
हम्म. हम्म. अच्छा, ऑल फ्रुट्स आहेत. हा, एका एकरामध्ये तुमचं फार्म हाऊस टाईप बंगला आहे, त्याच्यामध्ये इतर फळझाडं पण आहेत आणि त्याच्यामध्ये त्या इतर फळझाडामध्ये ही उत्पादनाची म्हणून एक साठ झाड आहेत
एका एकरामध्ये कमीच आहे म्हणजे. हा, अगदी बरोबर. हो हो. की सगळ्यात जास्त संख्या ही केशर आंब्याची साठ आहे आणि बाकीची कमी कमी आहे, दहा पाच दहा पाच बाकी झाड.
आहे. लागवड करताना शेतकऱ्याने कुठली व्हरायटी निवडायची? केशरच लावायची का इतर कुठली?
नाही नाही नाही, फक्त केशर, वन वे केशर.
हम्म हम्म
दुसरं मला बघितलो मी मार्केटला पण बघितलो, बागा पण बघितल्या, मार्केटला चालतच नाही दुसरा आंबा.
हम्म हम्म
तुमचा केशर कुठल्याही वेळेला कधी पण त्याचं एवढं मार्केटिंग होतंय चांगलं.
हम्म हम्म.
आज कुठेही बाहेर जातो, एक्सपोर्ट होतो आंबा. आपल्या जवळच्या कुठल्याही मार्केट असेल, वाशी मार्केट असेल, तुमचे पुणे मार्केट असेल, गुलटेकडी असेल, मंगळवेढा असेल, पंढरपूर असेल, सगळीकडे आंबा त्या त्या पद्धतीने त्याचा रेट चांगला मिळतो.
साहेब काय वाटतंय, कमीत कमी किती रुपये दर मिळाला आंब्यामध्ये तर आपल्याला शेतकऱ्याला परवडेल आंब्या बाग?
हे बघा, चाळीस ते पन्नासच्या पुढे जरी रेट मिळाला तरी पण आंब्याला चांगलं उत्पादनाचं पैसे होतात.
हम्म हम्म. आवरेज जास्त निघतंय.
म्हणजे शंभर मिळावं, आवरेज जास्त निघतंय.
हा.
आणि असं शंभर रुपये मिळावं, दीडशे मिळावं, मी कधी अपेक्षा धरणार नाही.
हम्म.
मी सरासरी त्याचं चाळीस ते पन्नास रुपये किलोनं जरी रेंज पकडली, चांगले पैसे होतात.
रेंज पकडली. हम्म हम्म.
एका एकरामध्ये सात ते आठ टन आंबा सहज निघतो आरामशीर.
आरामशीर झाला. म्हणजे तीन साडेतीन चार लाखापर्यंत कमीत कमी बजेट जर पकडलं.
हा, कमीत कमी कमीत कमी जास्तीत जास्त पैसे होतात.
हा.
एक एकरला मी सहा सहा लाख रुपये काढले, म्हणजे तरी पण मी कमीत कमी धरलो,
अरे बापरे. म्हणजे आपली जी पाठीमागची जी साठ झाडांची बाग आहे, हायस्टली हायस्टली किती उत्पादन झालं मागच्या दोन चार वर्षामध्ये?
त्याचा नऊ टन माल निघाला.
एखादं वर्ष असं झालं की बाबा भरपूर पैसे झाले तर रेट घावला.
त्याचं लास्ट साठ झाडाचे पाच लाख रुपये झाले.
साठ झाडाचे पाच लाख रुपये.
पाच, साडेचार, पावणे पाच. म्हणजे व्यापारी, मी व्यापाऱ्याला उक्तीच देत होतो.
हम्म
मी काय स्वतः मार्केटिंग कमी करतो की मी आले की ते व्यापाऱ्याला अशी उक्ती देतो.
हम्म.
तर त्याचं लास्ट पाच लाख दहा हजार रुपयाला मागल्या दोन वर्षात दिली.
तर त्या साठ झाडामध्ये पाच लाख दहा रुपये पाच लाख दहा पाच लाख दहा हजार झाल्यामुळं तुम्ही या आंब्याची नवीन बाग लावायचा निर्णय घेतला.
हा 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 निर्णय घेतला.
तर हा.
ते साठ झाडामध्ये आपण पाच लाख रुपये कमवू शकतो.
हम्म.
अं, तर म्हणजे हायेस्ट दर झाला त्या वर्षीचा पाच लाख दहा हजार रुपये दोन वर्षापूर्वी.
हम्म. हम्म.
गेल्या वर्षी साडेचार लाख रुपये झाले, ह्या वर्षी चार लाख रुपये झाले.
हम्म.
तर ह्याच्यावर असते, आवक जावक असते, मार्केट कसं चालतंय त्याच्यावर आहे.
हम्म. शेवटी मार्केटमध्ये मार्केटमध्ये हम्म.
पण चार लाखाला तर कधी कमी नाही ती गेली नाही.
त्याच्यामुळे तुम्ही ह्या आंब्याची बाग लावायचा निर्णय घेतला.
हा हा मला सगळ्यात बेस्ट साठ झाड. आता समजा आपण ही दहा बाय पंधरावर आहे, एक एकरामध्ये नाही म्हणलं तरी अं, तीनशे झाडं बसतात, तीनशे ते पावणे तीनशे झाडं बसतात एका एकरामध्ये.
हा. हम्म. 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 दोन वेळेतलं दोन झाडातलं प्रॉपर अंतर जर ठेवलं तर तीनशे चारशे झाड आपल्या एका एकरमध्ये लागतात.
हा, अंतर तेवढं ते बसतात.
हम्म.
पण आता लोक काय करतात, ही इस्रायल टाईप फार जवळजवळ करतात.
हम्म.
मी अति जवळ न करता एक मीडियम साईज पकडून दहा बाय पंधरावर केलेली आहे.
हम्म.
आता ह्याच्यामध्ये मला अगदी काहीच नव्हतं, म्हणजे मी काय ह्याला गेल्या वर्षी एक रुपये न खर्च करता माझा अपघात झाला असल्यामुळे मी सहा महिने घरीच होतो.
हम्म.
अं, त्याच्यामुळं मला काय शेतात जाता आलं नाही. तर न काय करता हे जे दोन लाख रुपये झाले एका एकरामध्ये, काहीच केलं नाही, पाणी फक्त ड्रीप चालू केली याच्यापेक्षा दुसरं आहे.
सहजासहजी म्हणजे फक्त पाणीच दिले ठिबकनं, म्हणजे बिगर फवारणीचं बिगर फर्टिलायझरचं तुम्ही जर बागेमध्ये लक्ष जरी नाही दिलं तरी ऊसाच्या शेता एवढं तुम्हाला एकरी उत्पादन मिळून जातं.
हो हो नॅचरल, फक्त ह्या नॅचरल हवामानावर आणि त्याला आलेलं फळ नॅचरल, ह्याचे मला तेवढे पैसे झाले दोन लाख रुपये.
जा.